नमस्कार दिव्यांग बांधवांनो, परांडा तालुक्यातील सर्व दिव्यांग नागरिकांना कळवण्यात येते की महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग, समाज कल्याण विभाग व दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या परांडा तालुक्यातील दिव्यांग बांधवांची तपासणी शिबिराचं आयोजन केलं आहे. यामध्ये ज्या दिव्यांग बांधवांकडे यू डी आय डी प्रमाणपत्र नाही अशा दिव्यांग बांधवांची तपासणी होणार आहे. त्याचबरोबर ज्या दिव्यांग बांधवांचे सहा ते सात महिन्यापासून प्रमाणपत्र आले नाही अशा दिव्यांग बांधवांनी दिव्यांग उद्योग समूह कार्यालय परांडा येथे आपली नोंद करावी व नोंद करून तपासणीसाठी उपस्थित राहावे. या कामासाठी दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेतील सर्व पदाधिकारी आपल्याला सहकार्य करतील. तर या सर्वांनी तपासणी कॅम्पसाठी उपस्थित राहायचं आहे. ठिकाण जिल्हा उपग्रामीण रुग्णालय परांडा, सरकारी दवाखाना येथे. वेळ सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस. दिव्यांग बांधवांनो, यावंच लागतंय, तपासणी करावीच लागती. आपलं प्रमाणपत्र, हक्काचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी उद्या नक्की या.